भाई पुष्पगुच्छ दिवन त्याचे अभिनंदन करता. मागता मांद्रेचे प्रथम नागरीक रॉबर्ट हाणे भाई पुष्पांचो आणि आमी सगळ्यांनी जोरदार टाळयो वाजोवया. हरी तुम आगे बढ़ो, हरी तुम आगे बढ़ो. वंदे
वंदे भारत माता की, भारत माता की.
तुम्ही पावसात भिजता, चड टायम घेना. भाई विनंती करता ह्या वेळार तेणे आमकां संबोधीत करूं.
तुमचो सगळ्यांचो जाय. आयज खुबशे गोश्टी आसतले, सीआरझेडाचे आसतले, एमडीआर रोड आसतले, हे सगळे प्रश्न सॉल्व केले गेले वयतले, हेच्या बद्दल दुबाव ना. आनी तुमी टेन्शन घेवपाची गरज ना. जो पर्यंत हांव आसा तो पर्यंत सीआरझेड जावं किंवा एमडीआर रोड जावं किंवा इतर गोश्टी आहा, कोणाकूच कांयच त्रास जावचो ना. जे स्पेशली एमडीआर रोडाक लागून खूब पॅनीक जाल्ले सिच्युएशन, ते सगळे कंट्रोलान येतले. रायट टायमार रायट डिसिजनां घेतली घेतली वयतली आनी ते प्रमाणे आमचे पंच मेंबर आहा, सरपंच आहा, तेंचेरूय तितलोच प्रसंग येयलो आहा. स्पेशली कोस्टल बेल्टीच्या पंचायतीक सगळे इश्यूज प्रॉब्लम सॉल्व जातले. हे दिसा इतलेंच सांगूंक सोदता की हेच्या फुडें येणारे देड वर्स आहा, देड दोन वर्सां उरल्यात, त्या देड दोन वर्सां टेन्युअरान तुमी मेजर डेव्हलपमेंट मांद्रे मतदारसंघात पळयतले. मागीर ते रवींद्र भवन आसूं, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आसूं किंवा बाकीचे रोड डेव्हलपमेंट आसूं किंवा इतर गोश्टी आसूं, प्रत्येक जाग्यार प्रत्येक गांवान आमचें इंटेन्शन आहा की प्रत्येक गांवान डेव्हलपमेंट जावचें. आनी ते ह्या 2 वर्सां तुमकां दिसून येतलें की गेल्या कितलीशींच वर्सां पेंडींग जितके कामां आसली, मागीर ते हॉस्पिटल जावं नाल्यार इलेक्ट्रॉनीक सिटी जावं, हे सगळी मार्गाक लागतली. आनी आमचे जे प्रॉब्लम्स आहा, स्पेशली जॉब अनएम्प्लॉयमेंट, ते आमी सोल्युशन काडलेलो आहा. तेचेर मॅक्झिमम जाता तितको तोय सॉल्व करपाचो प्रयत्न करतले आमी. मागता परत एकदां सगळ्यां कडेन.
वंदे भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! मातरम! भारत माता की जय! भारत माता
मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, ऐ.
तशेंच MLA आमदार जीत भाई आरोलकराचे देव बरें करूं म्हणटा. तशेंच एंटायर मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सीचे जे सरपंच, डेप्युटी सरपंच, पंच वांगडी जे म्हाज्या वांगडा हांगा उबे आसा, तेंच्या काळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा. तशेंच जे ग्रामस्थ हांगा आनी जे बाईचे सपोर्टर हांगा व्हडल्या संख्येन जमल्या, तेंच्या सगळ्यांच्या हांव काळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा. तशेंच आमची ही रॅली आयज बऱ्याच पद्दतीन जो लॉचो हे करपाक मांद्रे पुलीस स्टेशनार आमचे दोन PSI तसोच तेंचो स्टाफ, तशेंच PIचे हांव धन्यवाद म्हणटा. प्रेस मिडिया, तशेंच जे जमिल्ले हांगासरले भाव जे स्पेशली आमचे आयचे हो इव्हेंट कवर करता, तेंच्या सगळ्यांच्या काळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा. जय हिंद, जय भारत.